मनोज जरांगे साहेब आरक्षणाबाबत रोज वेगळ्या वेगळ्या भूमिका बदलतात नेते तर हँगच होत असतील म्हणजे मुख्यमंत्री एखादा विषय त्यांच्याकडे गेल्यानंतर किंवा उपमुख्यमंत्र्यांकडं त्याचा अभ्यास करेपर्यंत जारांगे पाटलांचा लगेच दुसरा अभ्यास त्या ठिकाणी किंवा दुसरी मागणी लगेच त्यांची सुरू होते किंवा दुसरी मागणी तोपर्यंत तो केलेली असते आज त्यांनी दोन परत डेंजर स्टेटमेंट त्या ठिकाणी केलेले आहेत डेंजर याच्यासाठी की ज्या दहा टक्केच्या आरक्षणाला त्यांचा विरोध होता सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्या दहा टक्के आरक्षणावर त्यांचा आक्षेप असताना त्यांनी आता अशी भूमिका घेतलेली आहे की ते जे दहा टक्क्याचं आरक्षण हे ओबीसी मधून द्या म्हणजे तीनशे शहात्तर जाती ओबीसी मध्ये आहेत तीनशे शहात्तर जाती ओबीसी मधून आरक्षण घेत आहेत आणि जर मग स्वतंत्र त्या सत्तावीस टक्क्यामध्ये दहा टक्के जर दिलं तर बाकीच्यांना सतराश टक्के राहील ना म्हणजे असं मान्य केलं जाईल असं मान्य केलं जात आरक्षणाबद्दल अशी भूमिका घेतली जाते आरक्षणाबद्दल अशी सरकार अचानक म्हणजे निवडणुकीच्या तेही तोंडावर फोड अशी करेल असं वाटतंय तुम्हाला काल मग दहा टक्केला जो काही विरोध होता अचानक लगेच त्यांनी अशी मागणी करणं म्हणजे मला मागच्या आरक्षणाच्या बाबतीत घेऊन जायचंय ज्यावेळेस फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस सोळा टक्के आता लोकसंख्येच्या प्रमाणात तर मागणी करणारच आहेत सोळा टक्केचं नंतर तेरा टक्केवर आलं तेरा टक्केचं नंतर दहा टक्क्यावर आलं दहा टक्केचं अजून कमी होत होत होऊन परत मागण्याच बंद होतात की काय अशी काही लोकांना शक्यता वाटते मग ते दहा टक्क्यात खुश होतील ना भूमिका जर वेळोवेळी वेड़ बदलल्या तर मला असं वाटतं म्हणजे माझा विरोध नाही आहे मला ती मागणी ऐकायला आल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली रोज सततच्या भूमिका बदलल्यामुळं समाजामध्ये जो तुमच्या बाजून लोक असतात ना ते हळूहळू म्हणतात की नेता सतत भूमिका बदलतोय लोकांचा हजार टक्के त्यांच्यावर विश्वास आहे पण तो विश्वास घटनात्मक आरक्षणासाठी असावा आहे आणि असेल सुद्धा परंतु तेच आरक्षणाची जर वेगळ्या वेगळ्या मागण्या सरकार कसे माहिती ना तुम्हाला सरकार मागणी तुम्ही काहीही करा सरकार त्याच्या पद्धतीनं त्यांना द्यायचंय सरकार अंगावर बालंड घेणार नाही सरकार म्हणणार नाही की बाबा हे अशी मागणी करतायत आणि आपण त्याच पद्धतीनं द्यायचंय मग तुम्ही लढा मुखमोर्चे काढा तुम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करा सभा घ्या मेळावे घ्या किंवा काही लोकांनी तर स्वतःचे म्हणजे प्राण दिलेत इतकं टोकाचं पाऊल तर कोणीच उचललं नाही पाहिजे पण या सगळ्या ह्याच्यामध्ये वेळ काढूपणा जो काही होतोय किंवा काढला जातोय त्याच्यामुळं जरंगे पाटलांनी कदाचित असं म्हणले असावेत की आता आरक्षण दहा टक्के तर दहा टक्के पण जे स्वतंत्र दिलंय ते आतून द्या घराच्या बाहेरून येऊन पाणी पाजण्यापेक्षा घरात बोलवा आणि मग पाणी पाजा असं जीव घाला किंवा जे काय असेल म्हणजे पाहुण चार हा घराच्या चार भिंतीच्या आतमध्ये करा म्हणजे त्या प्रवर्गामध्ये करा हा त्यांच्या बोलण्याचा मतीत अर्थ आहे, आहे परंतु ते अजून दुसरं त्यांनी एक महत्वाचं वक्तव्य केलं की स्वार्थासाठी जे काही भाजपचे नेते आहेत किंवा सत्ताधारी आहेत त्यांनी किंवा उपमुख्यमंत्री महोदय आहेत त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आरक्षणाचा ज्या पद्धतीनं म्हणजे फुटबॉल केला किंवा वेगळं देण्याचं ठरवलंय कदाचित हे वेगळं षडयंत्र असो पण सरकार त्याच्या पुढे जाऊन म्हणतंय सरकारची पण भूमिका लक्षात घेतली पाहिजे काही करा तुम्ही कितीही चॅलेंज करा कोर्टामध्ये हे आरक्षण रद्द होऊ शकणार नाही कारण घटनात्मक तशीच तरतूद आहे त्याच्यामुळं ते दिलं गेलं पाहिजे पण जर मग आता टिकणार आणि पक्क आरक्षण सरकार जर म्हणत असेल तर याच्यावर कायदे तज्ञ काहीच चर्चा जास्तची करत नाही आणि आता लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे हे पण लक्षात घ्या त्याच्यामुळे रिस्क आता हे घेणार नाहीत त्याच्यामुळं रोज जर वेगळ्या वेगळ्या भूमिका बदलत गेल्या तर कदाचित संभ्रमावस्था लोकांमध्ये निर्माण होईल आणि जो टेम्पो सरकार विरोधी आहे समाजाचा तो टेम्पो आपोआप शिथिल होत जाईल आणि लोक हीच सगळी माणसं परत ह्याच सत्ताधारी नेत्यांना मतदान करतील अशी माझी शंका आहे म्हणून मी तुमच्यासोबत चर्चा करतो बघा ही गोष्ट खरी आहे असंच होऊ शकत कोणीतरी बरोबर त्यांच्या हिताच बोला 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 म्हणणार आणि त्यांच्या हिताच चाला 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 म्हणणार आणि के क्रेडिट कारण ह्या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना उद्या तुम्ही गाव सगळे तुम्ही जी आहेत आपण चर्चा करतोय किंवा ऐकणार आहेत तुम्ही गावगाड्यामध्ये ह्या सगळ्या लोकांना बंदी केली होती तेच लोक उद्या तुमच्या इथं सभा घेणार आहेत मतं मागायला येणार आहेत त्यावेळेस तुम्ही प्रश्न विचारणारे राहू नयेत म्हणजे याचा अर्थ काय तुमचे प्रश्न संपले पाहिजेत आणि ते नेते आले की तुम्ही परत त्यांचं स्वागत करायला मोकळे अशी तुमची मानसिकता करून टाकतील म्हणून माझा सुरुवातीचा जो प्रश्न आहे की रोज भूमिका बदलल्या की मग गडबड होते गडबड होईल आणि गडबड होण्याची शक्यता आहे कारण लोक प्रत्येक माणूस वेगळ्या वेगळ्या पक्षात विचारधारेत विभागला गेलाय समाज म्हणून जरी एकत्र आला तरी भूमिका म्हणून ते कुणाच्या ना कुणाच्या तरी पाठीशी जाऊ शकतात या अंगाने विचार करणं गरजेचं आहे आणि सरकार चतुर असत सरकार चतुर आहे नेते तर चतुराचे चतुर आहेत त्यांना दगाफटका होऊ नये आणि त्यांच्या सोयीचं व्हावं याच्यासाठी कुठल्याही थराला जाऊन सरेंडर होतील किंवा गुप्त चर्चा करतील परंतु बाबा आता आमच्या विरोधात जास्त काय बोलू नका तुमचं नामचं जुळून घेऊ आणि समाजाचं हित आपण नंतर बघू परत सत्तेवर आले असं सुद्धा होऊ शकतं कारण तुम्ही मतदान करणार आहे ना त्यांना तुम्हीच मतदान नाही ह्यांना केलं तुम्ही मतावर बहिष्कार हे केला किंवा तुम्ही दुसऱ्याच उमेदवाराला मतदान केलं तर मग ह्यांचं दुकान बंद होईल ना म्हणजे ह्यांच्या लक्षात आलंय की ह्यांच्या विषयी कसा दगा फटका होईल म्हणून भूमिका फार महत्वाची असते एकदा घेतलेली भूमिका ही सतत बदलण्यापेक्षा एकदा भूमिका ही शेवटपर्यंत टिकली तरच डायलॉग करणारी माणसं आता तर डायलॉग होणार नाही आठ दिवसाची तशीही तुम्ही लोकांना शांत बसण्याची संधी दिली तोपर्च तोपर्यंत आचारसंहिता लागणार आहे शंभर टक्के आचारसंहिता लागेल मार्चच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात त्याच्यानंतर आंदोलन बंद उपोषण बंद तुमची बातम्या बंद चर्चा बंद सरकारचं चालू होणार आणि बाय पेड न्यूज असतात त्याच्यानंतर तुमचं काही छापलं जात नाही छापलं जाणार नाही आणि तुमचं छापण्याचा काही संबंध पण राहणार नाही हेही तितकं लक्षात ठेवा त्याच्यामुळं भूमिका जर बदलत गेल्या तर आरक्षणाचं काय होईल याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे मग आरक्षणाचे भरपूर विषय सरकारकडे पण प्रलंबित आहेत जो काही लढा आहे तो आत्ताच एकदा आचारसंहिता लागली की विषय संपला हे मला आपल्याला सांगायचंय नेत्यांना तुमचे शब्दात बदल जेवढा होईल तुम्ही एकाच मागणीवर ठाम नाहीत हे त्यांच्या लक्षात आलं की तुमचा मुद्दा भरकटला म्हणून समजा असं माझं मत आहे बाकी योग्य आहे बरोबर आहे हे तुम्ही सांगा मला धन्यवाद जय जाऊ जय शिवराय 何